Dindori येथील शिवाजीनगर येथे राहत असलेला दीपक रमेश गांगोडे हा शनिवारी 23 नोव्हेंबर रोजी सायंकाळी घरातून बाहेर गेला. रात्री उशिरापर्यंत घरी आला नाही म्हणून आई रंजना गांगोडे यांनी फोन करून विचारले असता मी 10 मिनिटात घरी येतो असे सांगत मी ओझर येथील मित्र मंगेश पाडवे व अक्षय कुंवर यांच्या सोबत आहे असे सांगितले. सदर मित्रांसोबत दारू पिऊन किरकोळ कारणावरून हाणामारी झाली. यावेळी दीपकच्या मानेवरती लात मारल्याने शरीरातील आतील भाग रक्तस्राव झाल्याने बेशुद्ध अवस्थेत पडला. त्यानंतर त्यास मोटरसायकलवरती दिंडोरी नाशिक रोड लगत असलेल्या वनारवाडी शिवारातील राजयोग हॉटेलच्या जवळ कचऱ्यामध्ये टाकून दिले व मोटरसायकल घेऊन निघून गेले. बेवारस अवस्थेत असलेले प्रेत पाहून स्थानिकांनी पोलिसांना संपर्क केला. पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, पोलीस उपनिरीक्षक राकेश सिंह परदेशी यांनी तपास करत मृतदेहाची ओळख पटत तातडीने तपास करून मंगेश पावडे व अक्षय कुंवर या संशयितांना ताब्यात घेतले. मृतांची आई रंजना रमेश गांगोडे यांनी दिंडोरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून दिंडोरी पोलिसांनी दोघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. Maharashtra 24 news channel, Dindori.